नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन रेसिपी. मलईदार घट्ट दही घरी कसे बनवायचे मी ते सांगणार आहे. तर या ठिकाणी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध हे गॅसवर एका पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलं. दूध गरम करताना आपली गॅसची फ्लेम ही लो असावी, जेणेकरून दूध आपलं हे व्यवस्थित तापल्या जाईल. दूध तापवत असताना दूध दुधाला सारखं हलवत राहायचं आहे. त्यावर येणारी साय ही दुधामध्येच मेल्ट करायची आहे. अर्धा लिटर दुधामधील अर्धा कप दूध हे कमी झालं पाहिजे, अशा प्रकारे दूध आपल्याला तापवून घ्यायचं आहे. दुधाला पण घट्टपणा आल्यानंतर दही हे छान बनतं. तुम्ही या ठिकाणी बघू शकता दूध हे छान त गरम होत आहे आणि त्याला उकळीसुद्धा फुटलेली आहे, कारण गॅसची फ्लेम ही कमी असल्यामुळं ते उतू जाणार नाही आणि मी त्याला सारखं चमच्याने हलवून घेतलेलं आहे. दूध गरम करताना गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. गॅसची फ्लेम मोठी झाल्यानंतर दूध व्यवस्थितरित्या तापलं जात नाही आणि त्यामुळे आपलं दही हे गरम दही हे छान मलईदार बनत नाही. आता हे दूध आपण थंड होण्यासाठी ठेवूया. हे दूध आपल्याला आपल्या हाताला चटके सोसवेल एवढं कोमट करून घ्यायचं आहे आणि मगच त्यामध्ये विरजण घालायचं आहे. दूध थंड झाल्यानंतर त्यावर येणारी साय आपल्याला परत चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे दुधामध्येच. साय दुधामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपल्या हाताचं एक बोट त्यामध्ये घालून बघायचं आहे, चटका लागतो की नाही. चटका सहन होईल इतपत दूध कोमट असावं. ज्या भांड्यामध्ये तुम्ही दही लावत आहात ते भांडं थोडं पसरट आकाराचं असावं. त्या भांड्याला दोन दोन चमचे मी विरजण घातलेलं आहे. छान त्या भांड्यामध्ये विरजण पसरवून घेऊया. ज्या भांड्यामध्ये तुम्ही दूध गरम केलेलं आहे त्या भांड्यात दही कधीच लावू नका, कारण दू दही हे व्यवस्थित बनत नाही. त्यासाठी दुसऱ्या भांड्याचा उपयोग करायचा आहे. मी या ठिकाणी पसरट आकाराचा बाउल घेतला आणि त्यामध्ये गरम केलेलं अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. दूध घातल्यानंतर यामध्ये परत आपल्याला विरजण घालायचं आहे. विरजण घातल्यावर दही दूध आणि दही हे छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे रात्रभरासाठी आप झाकून ठेवायचं आहे. झाकण ठेवताना त्यावर झाकण हे परफेक्ट बसलं पाहिजे, जेणेकरून त्यातली हवा ही बाहेर जाणार नाही आणि ते छान विरजेल, म्हणजे याचं दही तयार होईल. रात्र उलटून गेलेली आहे. आपण आता झाकण उघडून बघूया आपलं दही तयार झालं आहे की नाही ते. तर दही या ठिकाणी छान पद्धतीने तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, जास्त पाणी यामध्ये झालेलं नाही आणि खूप घट्ट असं दही दिसत आहे.
तर मी हे तुम्हाला एका छोट्या वाटीमध्ये दही काढून दाखवते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, दही हे छान तयार झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही घरी नक्की दही बनवून बघा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कळवा. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय.